रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा क्षेत्र के सांसद नारायण राणे प्रेस कॉन्फ्रेंस सूचक उद्धव ठाकरे के एनाकोंडा वाले बयान पर क्या उद्धव ठाकरे कुछ अच्छा कह सकते हैं? क्या वह शुद्ध और अच्छे विचार दे सकते हैं? मान लीजिए कि वे देश के गृह मंत्री हैं, उन्होंने अनुच्छेद 370 को समाप्त कर दिया, जिसके बारे में बाला साहेब बोलते थे। ऐसे व्यक्ति के सामने आप जो भी मुंह में आए कह देते हैं। उनका नाम मत लीजिए, वह कुछ भी अच्छा नहीं कह सकते। उद्धव ठाकरे एक विकृत व्यक्ति हैं जिनका नाम नहीं लिया जाना चाहिए। संजय राउत पर, संजय राउत शिवसेना के लिए कुबड़े बन गए हैं, उन्हें कुछ दिन और रहने दीजिए, वे अपना कुबड़ापन दूर कर देंगे। चिपलून के मेयर पर, चिपलून में भाजपा का मेयर लाने की कोशिश करेंगे। मैं जहां भी रहूंगा भाजपा पार्टी को 100% सफलता दिलाऊंगा। महायुति पर, मैं कहता हूं हम साथ आएंगे और आप कहते हैं कि फूट पड़ेगी। अशोक, मुझे नहीं पता आप क्यों बोल रहे हैं। मुंबई सीट पर मैं अध्ययन करूंगा कि मुंबई में कितनी सीटों पर चुनाव होंगे और फिर आपको बताऊंगा। मुंबई गोवा हाईवे पर 2 महीने बारिश होने दो, फिर मुंबई गोवा हाईवे पूरा हो जाएगा। नितिन गडकरी मेरे अच्छे दोस्त हैं, मैं उनका ज़रूर इस्तेमाल करूंगा। बारिश होने दो, मुंबई गोवा हाईवे ज़रूर पूरा हो जाएगा। आदित्य ठाकरे पर, आदित्य ठाकरे कौन है? उनका रचनात्मक सामाजिक कार्य क्या है? 5 पैसे का काम नहीं और पूरा ठाकरे परिवार टीवी पर। आप क्या दिखा रहे हैं? राज ठाकरे मातोश्री गए हैं। मैं ठाकरे से जुड़े एक सवाल का जवाब नहीं दूंगा। गठबंधन पर अमित शाह ने क्या कहा कि गठबंधन हमारा होगा, 2 नहीं 3, हम साथ मिलकर चुनाव लड़ेंगे। आखिरी 2 जानते हैं कि बड़ा भाई कौन है। भारी बारिश से मदद पर, किसानों की मदद में हम कभी भी पीछे नहीं रहेंगे। सरकार किसानों के पक्ष में है। बच्चू कडू, बच्चू कडू कौन है? वह आंदोलन चाहता है, कभी पेड़ पर चढ़ता है, कभी पत्रकारों। आप अच्छे लोगों का नाम नहीं लेते।
निवडणुकामध्ये
तर चांगलं बोला ना हो. काय कशाला मी आता बोलतोय बा आम्ही एकत्र लढणार आणि तुम्ही फूट पडेल काय? अशुभ का बोलताय मला कळत नाहीये.
मुंबईमध्ये बीजेपी साधारणपणे किती सीट्स लढवेल काही?
नाही, आता गेलो का अभ्यास करतो आणि मग सांगतो तुम्हाला. हं?
दादा, नेहमी तुम्ही रोजगाराची भाषा करत असता किंवा मग सिंधुदुर्गाचं मॉडेल सगळं सांगत असता. मात्र आता या रत्नागिरीच्या चिपळूण तालुक्यातल्या ज्या कडकुल MIDC आहे तिथे मगाशी एका तरुणाने प्रश्न मांडला, 250 मुलांना म्हणजे 250 कुटुंबांना अक्षरशः सापिश कंपनीने बेघर केलेलं आहे किंवा मग बेवारस सोडलेलं आहे. यावर तुम्ही गांभीर्यानं काय करणार?
हो, ऐकून घ्या, ते निवेदन जे अशा प्रकारचे आहेत ना, मी ती वेगळी ठेवलेत. मी त्या संबंधित कंपनीच्या मालक किंवा जे कोण आहेत त्यांना बोलवणार किंवा काही जणांचे पगार घेतले आहे, काही टेम्पररी, असे 3-4 अर्ज आहेत. मी स्वतः वैयक्तिक तिथे हस्तक्षेप करणार आणि त्यांना नोकरीवरून का काढले आहेत, कारण काय ते आम्हाला कळू दे, किंवा सरकारला सांगेन तुम्ही हस्तक्षेप करा, त्याला ते आपल्या महाराष्ट्रात जागाच द्यायची नाही.
बघू आपण काय करता येईल. मी ते घेतलेत, तिन्ही अर्ज माझ्याकडे आहेत, मी ते निकाली काढणार योग्य त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी.
दादा, मुंबई गोवा
अर्ज आज जनता दरबारमध्ये आले तर कोणत्या कोणत्या प्रकारची लोक म्हणजे अर्ज?
105 अर्ज आले जे आम्ही स्वीकारले, 105. त्या अर्जांमध्ये रस्त्यांचे जास्त रस्ते पाणीमध्ये तलाव अपुरे आहेत पूर्ण करण्यासंबंधी, काही भागामध्ये शाळेला जायला रस्ता नाही, काही ठिकाणी STची गैरसोय आहे. सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, विधायक सगळ्या स्वरूपाचे अर्ज आज माझ्याजवळ आले, नोकरीच्यासाठी पण वैयक्तिक पण सगळे अर्ज आले. त्यातले काही अर्ज मी ताबडतोब उत्तर दिली, निकाली काढली आणि बाकीचे जे आहेत 90च्या जवळपास ते मी वाचन करून संबंधित विभागाकडे त्यांची कामं पूर्ण मी करेन हा विश्वास मी माझ्या भाषणात व्यक्त केलेला आहे.
आणखीन वाढीव केंद्र सरकारने दिले.
सरकार, केंद्र सरकार आणि राज्य सरकार अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्यांना मदत करायला आम्ही कमी पडणार नाही. केंद्र सरकार आमच्या पाठीशी आहे.
तर कोकण, विदर्भ किंवा मराठवाडा असेल तिथे ओला दुष्काळ जाहीर केलेला असेल किंवा मग सरकार पॅकेज जाहीर करत आहे, मात्र कोकणामध्ये मुख्य पीक भात शेती आणि नाचणी आहे, ती आता सध्या पाण्यात दिसते. याच्यावर कोकणातल्या शेतकऱ्यांबद्दल काय सांगाल?
ऐकून घ्या, आम्ही सर्वे करायला सांगितलेलं आहे. सर्वेचा रिपोर्ट येतात, जर नुकसान झालं असेल तर तिथे झालं तर इथे का महाराष्ट्रामध्येच आहोत ना आपण, इथे पण ते होईल, पण जरा येऊ दे ना सर्वेचा किती टक्के वगैरे जरा कळू दे नुकसान झालंय ते.
शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी, सातबारा कोरा व्हावा म्हणून बच्चू कडू सुद्धा आज आंदोलन करतायत. रामटेक सुद्धा ते कूच करण्याच्या तयारीमध्ये आहेत पूर्ण.
कोण बच्चू कडू, कोण आहेत ते? तू कोणाची पण घे, तू काय आमच्या रत्नागिरीत आहे काय काय बांगलादेशात आहेस? काय विचारतोय बच्चू कडू? त्याला काय आंदोलन हवं लागतं, कधी झाडावर चढतो काय, कधी याच्यावर चढतो, ते नेहमी तेच असतं त्याचा.
दादा, स्थानिक
चांगल्या लोकांचं नाव घेत नाही बच्चू कडू काय, आदित्य ठाकरे काय, अशा लोकांचं नाव घेतो, उपद्रवी.
दादा, स्थानिक स्वराज्य.
चिपळूण कराड रस्त्याचा सर्वात महाराष्ट्रातील खराब रस्ता म्हणून उल्लेख केला होता, तो आहे तसाच आहे अद्याप. तर आपण याबाबत काय भूमिका घ्याल?
नाही, मला मी पाहिला नाहीये आणि शरद पवारांनी तसं म्हणाले असतील तर मी माहिती घेईन हायवे डिपार्टमेंट कडून आणि खराब असेल तर ताबडतोब सांगेन. आता त्या PWDच्या अधिकाऱ्यांना मी रात्री बोलवलंच आहे 8 वाजता, मला माहिती काही इथल्या पण आपला इथला पण हायवे आणि अन्य महाराष्ट्र, तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे सांगेन मी, पूर्ण करा.
दादा, आजपर्यंत जी विकास कामं झाली शासनाची, त्याचे ठेकेदारांचे करोडो रुपये अडकलेले आहेत.
कुठे अडकले? थकबाकी म्हणा, थकबाकी.
शासनाकडे हा, थकबाकी.
हा,
त्यामुळे पुढची विकास कामं घेण्यासाठी ते धजावत नाहीत. त्यामुळे विकास
कोण नाही, किती कॉन्ट्रॅक्टर वेटिंग लिस्टवर आहे, मलाही भेटले होते. कॉन्ट्रॅक्टर महाराष्ट्रात मिळत नाही असं होईल का? आपलं बजेट माहिती आहे ना, अबाव 7 लाख करोड आहे महाराष्ट्राचा.
त्यांचे आजपर्यंतचे काही थकबाकी शिल्लक आहे कॉन्ट्रॅक्टर अनेक लोकांनी.
माझ्याजवळ पाठवा, मिळवून देण्यासाठी म्हणतो हो. हा हा.
आम्हाला.
अॅनाकोंडा असा उल्लेख केलेला आहे.
अच्छा, त्याला मग काय चांगलं बोलता येतं? उद्धव ठाकरेला शुद्ध चांगलं चांगले विचार देता येतात. देशाचे गृहमंत्री आहेत म्हणा, देशाचे 370 बाळासाहेब ज्याच्या बोलेल ना रद्द, ते त्या माणसाने आणि मोदीने कॅन्सल केलंय. अशा माणसाला तो काही तोंडाला येईल बोलेल, त्याला चांगलं बोलतोय. तुम्ही खरं त्याचं नाव पण घेऊ नका हो. हा, नाव घेण्यालायक पण नाही माणूस तो, विकृत माणूस आहे, विकृत. मी शब्द देतो आता,
संजय राऊत असं म्हणताय की भाजपवाले कुबड्यांचा वापर करतात आणि कुबड्यांचा वापर झाल्यानंतर फेकून देतात.
हा त्याचा अनुभव आहे. आता संजय राऊतच कोबडी बनलाय शिवसेनेची. हा, तो जरा म्हणा थोडे दिवस जाऊ देते, फेकून देतील.
आता चिपळूणमध्ये भाजपचा नगराध्यक्ष होईल असं वाटतं.
वाटत बिटत नाही, आणायचा प्रयत्न करणार मी. वाटत बिटत नाही मला काय. हा, भाजपात मी जिथे आहे तिथे माझ्या पक्षाला 100% यश मिळवून देण्यासाठी मी सर्व मेहनत माझी मी लावीन त्यासाठी सर्व.
दादा.
दादा, सिंधुदुर्गामध्ये.